हमसे पूछा गया कि तुम कहाँ से आए हो, हमने कहा पता नहीं. हमसे पूछा गया कि तुम कहाँ से आए हो, हमने कहा पता नहीं. उन्होंने कहा उस जगह का नाम बताओ. उन्होंने कहा उस जगह का नाम बताओ, हमने कहा मेहनत. असो मित्र, मी अँबिशन करिअर अकॅडमीच्या वतीने, सूरज पारडे सर अँबिशन करिअर अकॅडमीच्या वतीने फिजिकल ट्रेनर तुमचं स्वागत करतो. पुसद या शहरामध्ये विद्यार्थ्याच्या मागणीनुसार तो विद्यार्थी आम्हाला म्हणायचे की सर, तुम्ही आम्हाला ऑफलाईनच्या माध्यमातून, ऑनलाईनच्या माध्यमातून आम्हाला काही ना काही द्या, या ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये काही ना काही द्या. त्या विद्यार्थ्याच्या मागणीनुसार सर्वप्रथम आमच्या या अँबिशन करिअर अकॅडमीच्या वतीने सर्वप्रथम स्पेशल पोलीस भरतीची बॅच लॉन्च करत आहे. ती बॅच म्हणजे अशी राहील की त्याच्यामध्ये टोटल आणि टोटल लेखी प्लस फिजिकल बरोबर 100% निकालाची गॅरंटी देण्यात येईल. आमच्या जो असे विद्यार्थी नाही आहेत की किंवा आमचे विचार असे नाही आहेत की तुम्हाला आम्ही आमच्या अकॅडमीमध्ये लागोपर्यंत ठेवील किंवा तुम्ही लागोपर्यंत राहा. कारण आमच्याकडे असेच विद्यार्थी आहेत की त्यांचं म्हणणं आहे, सर, आमच्या जो जास्त टाइम नाही आहे, कमी टायमामध्ये आमच्या जीवनाचा जो संघर्षाचा भाग आहे, कमी वेळामध्ये आमचा रिझल्ट कसा येईल आणि आम्ही आमच्या ध्येयापासून कसं पोचल. म्हणून त्या विद्यार्थ्यासाठी स्पेशल आणि स्पेशल त्या विद्यार्थ्यासाठी आम्ही सर्वप्रथम यूट्यूबच्या माध्यमातून त्यांच्या वतीने मेन गोष्ट 1 एप्रिलला त्या विद्यार्थ्यासाठी 1 एप्रिलला सकाळच्या टायमिंगला 8:30 ते 11च्या दरम्यान बॅच ऑफलाईन लॉन्च करत आहे. तर या बॅच निमित्त जो विद्यार्थी म्हणतात, सर आम्हाला मार्गदर्शन द्या, सर आम्हाला काहीतरी चांगल्या गोष्टी सांगा, सर आम्हाला प्रोत्साहन द्या, सर आम्हाला मोटिवेशनल द्या, तर या बॅच निमित्त आपल्या अकॅडमीचे इंग्लिश ग्रामर स्पेशलिस्ट सर या अकॅडमीच्या वतीने प्राध्यापक श्री गौरव जयस्वाल सर यांचं मोलाचं मार्गदर्शन आणि तसेच श्री सूरज पारडे सर म्हणजे मी स्वतः जो काही तुमचा फिजिकलचा 100 मीटरचा भाग असो, 1600 मीटरचा भाग असो किंवा शॉर्टपुटचा भाग असो, ते माझ्याकडे आहे. आणि मित्र, काळजी करायची काही गरज नाही आहे, कारण मी तुमच्या संग आहे. तुमचा फिजिकलचा कुठलाही भाग असो, छोटा असो की मोठा असो, त्यांची संपूर्ण जबाबदारी मी स्वतः घेईन. आणि जो विद्यार्थी संघर्षमय लाईफमध्ये हरलेला आहे, त्यांचं खच्चीकरण झालेलं आहे, त्या विद्यार्थ्याला आपण सांगू शकतो की जोपर्यंत आमच्या अकॅडमीचा प्लॅटफॉर्म आहे, जोपर्यंत आम्ही आहे, तोपर्यंत तुम्हाला खच्चीकरण करण्याची, निगेटिव्ह होण्याची गरज पडू देणार नाही आहे तुमच्या, जोपर्यंत तुम्ही ध्येय गाठणार नाही तोपर्यंत. म्हणून या बॅच निमित्त प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शन करण्यासाठी अवघ्या 2 मिनिटांमध्ये आपल्या या अकॅडमीच्या वतीने अवघ्या या 2 मिनिटांमध्ये तुमच्या समोर आदरणीय गौरव जयस्वाल सरांना विनंती करतो की त्यांनी आपले 2 शब्द तुम्हाला मोलाचे मार्गदर्शन करून सांगावे. धन्यवाद.
थांबा सर. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition Career Academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आपण ऑफलाईन बॅच चालू करत आहे Ambition Career Academy पुसदच्या वतीने. पोलीस भरती स्पेशल बॅच असेल, याच्यामध्ये आम्ही टोटल जे सब्जेक्ट आहेत ते संपूर्ण सब्जेक्ट इथं शिकवील ट्रिक्स आणि कन्सेप्टच्या पद्धतीने. त्यामध्ये लेखीचं संपूर्ण जबाबदारी माझी राहील, म्हणजेच मी तिथं संपूर्ण विषय तुम्हाला तिथं क्लिअर करून देईल. सोबतच आताच सांगितलेला सूरज पारडे सर यांनी त्यांच्याकडे फिजिकलचा भाग राहील, त्याच्यामध्ये फिजिकलमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची ती कमी पडू देणार नाही. तुम्हाला प्रत्येक गोष्टीची तुमची तिथं निगा राखण्यात येईल. तुम्हाला 100 मीटरचा टायमिंग कसा काढायचा, गोळा कशा पद्धतीनं फेकायचा, प्रत्येक टेक्निक तुम्हाला तिथं देण्यात येईल. 1600 मीटरचा तुमचा टायमिंग, मुलींचा 800 मीटरचा टायमिंग अतिशय कमी वेळामध्ये ते कव्हर करून देतात. लोकांचा टायमिंग येत नाही. सर इतक्या जबरदस्त पद्धतीनं फिजिकल घेतात. तुम्हाला काही व्हिडिओ दाखवतो मी, फक्त एवढा एकदा व्हिडिओ पाहून घ्या आणि याच्यामध्येच मी तुम्हाला ते व्हिडिओ दाखवणार आहोत की कशा पद्धतीनं आम्ही ट्रेनिंग घेत असतो. आणि सोबतच आम्ही एवढ्या स्पर्धा घेत असतो, जिल्हास्तरीय, त्याचसोबत आपण तालुकास्तरीय. आत्ता म्हणजे जानेवारी महिन्यात आपली स्पर्धा झाली होती, त्यामध्ये आपण खो खो, कबड्डी, 100 मीटर, गोळाफेक असे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ घेतले होते आणि इथून आपण नॅशनल लेवलपर्यंत त्यांना नेऊ शकतो अशा पद्धतीनं आम्ही तिथं संपूर्ण स्पोर्टचं आयोजन सुद्धा करत असतो. ओके, तिथून विद्यार्थ्यांना एक प्लॅटफॉर्म मिळते की आपल्याला समोर कशा पद्धतीनं गोल अचीव करायचे आहे. विद्यार्थ्याचा कोणत्याही प्रकारचं आम्ही मानसिक संतुलन ढासळू देत नाही. विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने शिकवतो, अशा पद्धतीनं प्रत्येक जागेवर त्यांना मोटिवेट करण्याचा प्रयत्न करत असतो, योग्य मार्ग दाखवण्याचा आम्ही तिथं प्रयत्न करत असतो. या बॅचचं वैशिष्ट्य सर्वप्रथम मी तुम्हाला सांगून देतो, नंतर आपण आपल्या विषयाकडे वळूया. मार्गदर्शक मी आहे, याच्यामध्ये गौरव जयस्वाल सर. मी स्वतः तुम्हाला तिथं संपूर्ण विषय शिकवणार आहोत. पोलीस भरतीचे जेवढेही विषय येतात अतिशय शॉर्टकट पद्धतीनं अशा पद्धतीनं शिकवतो. विद्यार्थी मित्रांनो, 2024ची जी पोलीस भरती झाली होती, आपले विद्यार्थी 2च महिन्यात एवढ्या लवकर कव्हर झाले, म्हणजेच आपली बॅच नवीन नवीन स्टार्ट झाली होती. Ambition Career Academy, Ambition Career अकॅडमीजवळ फक्त पहिले व्हाईट बोर्ड होता आणि आम्ही या 7 ते 8 महिन्याच्या दरम्यान हा व्हाईट बोर्ड मिळवला म्हणजेच अकॅडमीची ग्रोथ तुम्ही विचार करू शकत नाही इतक्या फास्ट होत आहे. ओके, म्हणून म्हटलं की संपूर्ण व्हिडिओ पहा, याच्यामध्ये तुम्हाला डिटेल माहिती आम्ही सांगणार आहोत. सूरज पारडे सर जे की फिजिकल ट्रेनर राहतील, त्यांच्या टायमिंगनुसार त्यांच्या शेड्यूलनुसार तुम्ही जर वागले तर तुमचं फिजिकल गोळा जे आहे सर्वात मेन प्रॉब्लेम आहे गोळा आणि 100 मीटरचा टायमिंग. गोळा एवढा लवकर सूरज सर वाढून देतील तुम्हाला पत्ताच लागणार नाही किती 15 दिवसात ते त्यांचा गोळा आउट ऑफ करून देतात मुलींचा, मुलांचा, दोघांचाही. ओके, बॅच 1 एप्रिल 2025 पासून स्टार्ट होणार आहे. त्याची वेळ असेल सकाळी 8:30 ते 11 पर्यंत. वैशिष्ट्य या बॅचचे असे आहे मित्रांनो, पहा. पहिला वैशिष्ट्य असं आहे की शॉर्ट ट्रिक्स आणि कन्सेप्ट पद्धतीने आम्ही तिथं शिकवत असतो. प्रत्येक विषयाची शॉर्ट ट्रिक्स, जसं की गणित झालं, त्यासोबत मी मराठीची सुद्धा शॉर्ट ट्रिक देत असतो. सोबतच आपण जीकेची सुद्धा तुम्हाला ट्रिक्स देत असतो की कशा पद्धतीने आपल्याला जीकेला लक्षात ठेवायचं आहे, कोणते प्रश्न विचारतात, तुम्हाला काय येते त्यापेक्षा काय येत नाही हे लक्षात ठेवायचं, आपल्याला त्याला निग्लेक्ट करायचं आहे. ओके, म्हणजेच पेपरमध्ये काय येत नाही याचा अभ्यास तुम्हाला जास्त करायचा आहे हे लक्षात ठेवा. सोबत आपण बेसिक टू ॲडव्हान्स झिरोपासून संपूर्ण तिथं शिकवणार, म्हणजेच तुम्हाला झिरो सुद्धा माहीत नसेल तरीही तिथून स्टार्ट करणार आहोत. तिसरं वैशिष्ट्य म्हणजे आठवड्यातून आपण एकदा सराव पेपर घेणार. तिथे सराव पेपरमध्ये 1000 रुपयापर्यंत आपण बक्षीस दिलेलं आहे. आता तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ पाहू शकता की 1000 रुपयापर्यंत आपण त्यांना बक्षीस सुद्धा दिलेलं आहे प्रथम क्रमांक मिळवणाऱ्याला. म्हणजेच मुलांचं कॉन्फिडन्स लेवल वाढला पाहिजे, मुलांना काहीतरी अचीव करण्याची एक क्षमता त्यांची निर्माण झाली पाहिजे, म्हणून आपण अशा पद्धतीनं काही काही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. आता मी तुम्हाला स्पोर्टबद्दल सांगितलं होतं, तर गोळाफेकमध्ये प्रथम क्रमांक जिल्हास्तरीय आपल्याच अकॅडमीच्या मुलीनं पटकावलेला आहे. तशा पद्धतीने सूरज सर तुम्हाला तिथे ट्रेन करून देतील. चौथा पॉईंट काय आहे आपल्या वैशिष्ट्याचा, तर प्रत्येक महिन्यात ग्राउंडचा टायमिंग काढण्यात येईल. म्हणजेच विद्यार्थ्यांना वेळोवेळी टायमिंग काढावं लागत असते. आपली क्षमता किती आहे, आपण किती क्षमतेपर्यंत पोहोचलेलो, आपली प्रोग्रेस होत आहे की काय होत आहे, या संपूर्ण गोष्टीचं नॉलेज तुम्हाला प्रत्येक महिन्याला मिळत जाईल. सोबतच आहे संपूर्ण विषयाचे तुम्हाला IMP मिळतील, सोबतच त्याचे PDF मिळतील. मॅथच्या सुद्धा PDF मी शिकवलेल्या ऑनलाईनचे सुद्धा PDF तुम्हाला जर पाहिजेत असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथं तो आमचं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप चॅनल आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता आणि त्याच्यामध्ये आम्ही प्रॅक्टिससाठी गणिताच्या PDF सुद्धा टाकत असतो, इतर विषयाचे सुद्धा PDF टाकत असतो, प्रश्नसुद्धा टाकत असतो. आणि जर तुम्हाला लाईव्ह जर ग्रुप डिस्कशन करायचं असेल, म्हणजेच लाईव्ह डिस्कशन कशा पद्धतीनं असते तर पहा, याच्यामध्ये आपण काही विद्यार्थी गणित टाकत असतात ज्यांना जे प्रॉब्लेम आला आणि दुसरा विद्यार्थी जो आहे तो तिथं सोडवत असतो आणि ते टेलिग्राम चॅनलवर अपलोड करत असतो, म्हणजे त्याच्या ट्रिकसुद्धा तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. अधिक माहितीसाठी तुम्हाला या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे, 9011373882.
जर तुम्ही पुसदच्या जवळपास राहत असाल, जर तुम्ही पुसदच्या जवळपास राहत असाल तर आमचा पत्ता हा आहे बिडवाई नगर पुसद, मारुती सुझुकी शोरूम जवळ. ओके, हे झालं आपल्या बॅचेसबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. आता मी तुम्हाला काही व्हिडिओ दाखवू इच्छितो, काही फोटो दाखवू इच्छितो, कशा पद्धतीनं आम्ही हे फिजिकल घेत असतो. ओके, किंवा मग कशा पद्धतीनं आपण मुलांना ट्रेन करतो किंवा मग स्पोर्ट्स घेतो, हे संपूर्ण गोष्टीचं नॉलेज तुम्हाला मी इथं देणार आहोत. पहा, मुलां मुलींचे हे Ambition Career Academy संपूर्ण विद्यार्थी आहेत. Ambition Career Academy संपूर्ण हे विद्यार्थी आहेत. हे खो खोची टीम आहे, लेडीज हॉस्टेल. इथं हॉस्टेलचे सर आहेत जे की पूर्ण हॉस्टेल, बॉईज हॉस्टेल सांभाळतात. ओके, समोर आणखी तुम्हाला काही फोटो दाखवू इच्छितो. Ambition Career Academy विद्यार्थी गोळा पहा किती दूर फेकतो तो. Ambition Career Academy विद्यार्थी आहे, बघा जवळपास 9 मीटरच्या 9.5 मीटरच्या वर तो गोळा फेकतो. म्हणजेच अशा पद्धतीने तुम्हाला तिथं ट्रेन करण्यात येईल की जिथं तुम्हाला कोणत्याही प्रकारची कमी पडणार नाही. बरेचसे काही व्हिडिओ आणि फोटोज आहेत, म्हणजे तुम्हाला आम्ही ट्रेनिंग कशा पद्धतीने घेतो ते दाखवणार आहोत. पहा, समजण्यासाठी त्या अकॅडमीला जाऊन तिथं भेट द्यावी लागेल, त्यासाठी तुम्हाला मी
पंजा पंजा पंजा.
अशा पद्धतीने आम्ही पायऱ्यांची ट्रेनिंग करून घेत असतो विद्यार्थ्यांकडून. याने 100 मीटरसाठी तुम्हाला फायदा होईल. जवळच घाट आहे, खंडाळा घाट, तिथं भवानी टेकडी नावाचा प्रसिद्ध आहे. आम्ही तुम्हाला घाटावरही रनिंग करायला नेत जाईल. अशा पद्धतीनं तुमची संपूर्ण ट्रेनिंग तिथं घेण्यात येईल. बरेचसे स्पोर्ट्सचे इव्हेंटसुद्धा आम्ही घेतलेले आहेत. विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा प्रॉफिट झाला पाहिजे, विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे की आपल्याला कशा पद्धतीनं समोर जायचं आहे, त्यांना एक मोटिवेशन भेटलं पाहिजे. म्हणून त्यांना जिल्हा लेवलवर नाही तर आम्ही त्यांना समोरच्या पूर्ण लेवलपर्यंत, समोर नॅशनल लेवलपर्यंत नेण्याचा आमचा विचार आहे. हे बघा, सूरज पारडे सर सर्वांना मोटिवेट करत आहे. ओके, अशा पद्धतीनं हे ट्रॉफ्या वगैरे आम्ही तिथं दिलेले आहे. बघा, हे संपूर्ण ट्रॉफ्या दिलेल्या आहेत. इकडं मेडलसुद्धा आहे, मेडल बी ठेवलेले आहेत. ओके, इथं बिरसा मुंडा यांची जयंतीनिमित्त आपण हा प्रोग्राम घेतला होता. आणखी सूट दिलेली आहे फीजमध्ये. गुड न्यूज ही आहे की तुम्हाला 20 विद्यार्थ्यांना फीजमध्ये सूट दिलेली आहे. आम्ही 10,000ची बॅच, 10,000ची बॅच फक्त तुम्हाला 7,000ला देत आहे, म्हणजे 30% आपण तिथं डिस्काउंट दिलेलं आहे. हे बघा, हे जे आहे कबड्डीची टीम आहे, संपूर्ण कबड्डीची टीम. तिथं आपण ॲम्बिशन करिअर अकॅडमीचे विद्यार्थी होते. हे मी आहे, ओके, हे राजू गायकवाड सर. अशा पद्धतीनं आम्ही तिथं सर्व प्रकारचे खेळसुद्धा घेतलेले आहे. ओके, जर तुम्हाला कोणालाही ॲडमिशन पाहिजेत असेल तर लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधायचा आहे आणि जास्तीत जास्त मित्रांना हे व्हिडिओ शेअर करायचा आहे. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.